नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. 50 कोटी रुपयांच्या जुन्या नोटा बदलण्याच्या प्रकरणी कर्नाटकमधल्या तुमकूर इथल्या जिल्हा सहकारी बँकेवर प्राप्तिकर विभागाचा छापा. गृह, वाहन, कृषी आणि इतर कर्जदारांना 1 कोटी रुपयांपर्यंतच्या कर्जफेडीसाठी 90 दिवस मुदत देण्याचे रिझर्व्ह बँकेचे कर्ज पुरवठादारांना निर्देश. कामाच्या ठिकाणी होणाऱ्या महिलांच्या लैंगिक शोषणाशी संबंधित प्रकरणांची चौकशी 30 दिवसांच्या आत करण्याचे केंद्र सरकारचे निर्देश. लष्कर ए तय्यबाची अल महम्मदिया स्टुडंट्स ही विद्यार्थी शाखा दहशतवादी असल्याची अमेरिकेची घोषणा. नोटाबंदीबाबत केंद्र सरकारचा कडक पवित्रा, रद्दबातल केलेल्या नोटा बाळगल्यास शिक्षेची तरतूद. सर्वसामान्य मुंबईकरांच्या जीवनात परिवर्तन आणण्यासाठी शासन कटिबद्ध असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं प्रतिपादन. आणि कुर्ला अंबरनाथ लोकलचे 5 डबे कल्याणजवळ घसरले, कल्याण कर्जत वाहतूक विस्कळीत. आता सविस्तर वृत्त. काळ्या पैशाविरोधातली मोहीम देशभरात सुरू असून या मोहिमेअंतर्गत काल प्राप्तिकर विभागानं कर्नाटकात तुमकूर इथं जिल्हा सहकारी बँकेवर छापा टाकला. यावेळी बँकेत 50 कोटी रुपयांच्या जुन्या नोटांची अदलाबदल सुरू असल्याचं प्राप्तिकर विभागाच्या अधिकाऱ्यांना आढळलं. दुसरीकडे दिल्लीमध्ये कोटक महिंद्रा बँकेच्या व्यवस्थापकाला काळा पैसा पांढरा करण्यामध्ये मदत करण्याच्या आरोपावरून अटक करण्यात आली. गृह, वाहन, कृषी आणि इतर प्रकारच्या 1 कोटी रुपयांपर्यंतच्या कर्जाची परतफेड करण्यासाठी कर्जदारांना 90 दिवस वाढवून देण्याचे निर्देश रिझर्व्ह बँकेनं सर्व बँकांना दिले आहेत. रिझर्व्ह बँकेनं यासंदर्भात एक अधिसूचना जारी केली आहे. यापूर्वी रिझर्व्ह बँकेनं कर्जफेडीसाठी 60 दिवसांची मुदत दिली होती. मात्र या मुदतवाढीचा आढावा घेतल्यानंतर आणखी 30 दिवस वाढवून देण्याचा निर्णय घेण्यात आल्याचं अधिसूचनेत म्हटलं आहे. ही मुदतवाढ 1 ते 31 डिसेंबर 2016 या काळात देय असलेल्या कर्जासाठी लागू आहे. कामाच्या ठिकाणी होणाऱ्या महिलांच्या लैंगिक शोषणाशी संबंधित प्रकरणांची चौकशी 30 दिवसांच्या आत आणि काही विशिष्ट परिस्थितीत तक्रारीच्या तारखेपासून 90 दिवसांच्या आत पूर्ण करण्याचे निर्देश सरकारनं सर्व विभागांना आणि मंत्रालयांना जारी केले आहेत.
कामाच्या ठिकाणी महिलांच्या लैंगिक शोषणाला प्रतिबंध करणाऱ्या कायद्याच्या अंमलबजावणीसंदर्भात कार्मिक आणि प्रशिक्षण विभागानं नवी मार्गदर्शक तत्व जारी केली आहेत. केंद्रीय महिला आणि बालविकास मंत्री मनेका गांधी यांच्या अध्यक्षतेखाली यावर्षी ऑक्टोबर महिन्यात आढावा बैठक घेण्यात आली. त्यानंतर हे निर्देश जारी करण्यात आले आहेत. एखाद्या महिलेनं अशा प्रकारची तक्रार केल्यावर तिला कोणत्याही प्रकारे त्रास होऊ नये यासाठी मंत्रालय आणि विभागांनी दक्ष राहावंच लागेल, असं या निर्देशात म्हटलं आहे. पाकिस्तानमधल्या लष्कर ए तय्यबा या दहशतवादी संघटनेची आणखी कोंडी करताना या संघटनेची विद्यार्थी शाखा असलेल्या अल महम्मदिया स्टुडंट्स अर्थात AMS या संघटनेला अमेरिकेनं दहशतवादी संघटना ठरवलं आहे. या संघटनेच्या दोन प्रमुख म्होरक्यांवरही बंदी घालण्यात आली आहे. लष्कर ए तय्यबाला अमेरिकेनं 2001 मध्ये दहशतवादी संघटना म्हणून घोषित केलं होतं. मात्र लष्कर ए तय्यबानं 2009 मध्ये AMS या विद्यार्थी संघटनेची स्थापना केली. लष्कर ए तय्यबामध्ये युवकांना भरती करणं आणि युवकांना इतर कामात सहभागी करण्याची जबाबदारी AMSवर सोपवण्यात आली होती. नोटाबंदी प्रकरणाबाबत केंद्र सरकारनं आता आपलं धोरण अधिक कडक केलं आहे. रद्दबातल झालेल्या 500 आणि 1000 रुपयांच्या 10पेक्षा जास्त नोटा बाळगणंही आता दंडनीय ठरलं आहे. अशा नोटा आता कोणाकडे सापडल्यास त्या व्यक्तीला तुरुंगाची हवाही खावी लागेल आणि शिवाय दंडही भरावा लागेल. अशा अध्यादेशाला केंद्रीय मंत्रिमंडळानं काल मंजुरी दिली. 1000 आणि 500च्या जुन्या नोटा बँकेत भरण्याची मुदत येत्या 30 तारखेला संपत आहे. त्यानंतर या नोटा आवश्यक ते स्पष्टीकरण देऊन संबंधितांना 31 मार्चपर्यंत रिझर्व्ह बँकेत भरता येतील. Hindustan Antibiotics, Indian Drugs and Pharmaceuticals, Rajasthan Drugs and Pharmaceuticals आणि बेंगॉल केमिकल्स अँड फार्मास्युटिकल्स अतिरिक्त जमिनीची विक्री करायला केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. डिजिधन योजनेला मोठा प्रतिसाद मिळत असल्याचं केंद्रीय माहिती तंत्रज्ञान मंत्री रविशंकर प्रसाद यांनी काल नवी दिल्लीत सांगितलं. या अभियानासाठी ग्रामीण भागात 1 कोटी लोकांचं नामांकन झालं आहे. 3 लाख व्यापारी ग्रामीण जनतेच्या डिजिटल पेमेंटची सुविधा उपलब्ध करून देत आहेत, अशी माहिती त्यांनी दिली. दरम्यान जास्तीत जास्त नागरिकांनी रोकडरहित व्यवहार करावे असं आवाहन संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी केलं आहे. ते गोव्यात पणजी इथं आयोजित डिजिधन मेळाव्यात बोलत होते. डिजिटल अर्थव्यवहारांमुळे अर्थव्यवहारातली पारदर्शकता वाढेल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.
मुंबईतील सर्वसामान्यांच्या जीवनात परिवर्तन आणण्यासाठी परवडणारी घरं, दळणवळण सक्षम करण्यासाठी शासन कार्य करत आहे. या माध्यमातून सर्वसामान्यांच्या पर्यायानं मुंबईच्या विकासाला गती देण्यात येत आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. घाटकोपर इथं विविध विकास कामांच्या भूमिपूजन प्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाला गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता, आमदार राम कदम, अतुल भातखळकर उपस्थित होते. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की सर्वसामान्याला घराचा हक्क मिळवून देण्यासाठी शासन 10 लाख परवडणारी घरं निर्माण करणार आहे. यासाठी मुंबई विकास आराखड्यात मोकळ्या होणाऱ्या जागा उपलब्ध करून देण्यात येतील. तसंच दळणवळण सक्षम करण्यासाठी लोकलबरोबरच मेट्रो मोनोचं जाळं निर्माण करण्यात येत आहे. मेट्रोद्वारे येत्या 5 वर्षात 70 लाख प्रवासी क्षमता निर्माण होईल. त्याचप्रमाणे जलवाहतुकीला गती दिली जात आहे, असं त्यांनी सांगितलं. यावेळी राजावाडी परिसरातील 400 लाभार्थ्यांना झोपडपट्टी पुनर्वसन योजनेअंतर्गत घरांचं वाटप करण्यात आलं. विमुद्रीकरणाचा निर्णय जाहीर होऊनही नागरिकांचा आणि शेतकऱ्यांचा त्रास कमी झालेला नाही. या कारणास्तव येत्या 9 जानेवारीला प्रखर जनआंदोलन करणार असल्याची घोषणा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं केली आहे. शरद पवार यांच्या अध्यक्षतेखाली काल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बैठक पुण्यात झाली. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी ही घोषणा केली. विमुद्रीकरणानंतर मोदींनी मांडलेल्या मुद्द्यावर शरद पवारांचा पाठिंबा होता. मात्र मोदी सरकार अंमलबजावणीत अपयशी ठरल्याचं अजित पवार यांनी सांगितलं.
कोऱ्या बाहेर कशा जात आहेत? 150 कोटी, 100 कोटी, 50 कोटी, 25 कोटी, 20 कोटी, 10 कोटी, 5 कोटी कसे सापडतात? आता एवढं जर सगळं कडक केलं तर हे कडक केल्यानंतर असं धाडस देखील कुणाचं व्हायला नको होतं, परंतु ते घडत नाही. उलट मोठ्या मोठ्या लोकांनी मोठ्या प्रमाणावर हा पैसा नव्या कोऱ्या नोटा त्यांना मिळालेल्या आहेत, पण आज सर्वसामान्य माणसाला मिळत नाही. हे जे काही त्यांचं अपयश आहे, हे त्यांचं नियोजन जे फसलेलं आहे, याच्यामध्ये आरबीआय देखील, आरबीआयची इतक्या दिवसाची विश्वासार्हता याच्यातनं कमी झालेली.
येत्या प्रजासत्ताक दिनी मुंबईतल्या शिवाजी पार्कवर होणाऱ्या प्रजासत्ताक दिन संचलनात राज्य निवडणूक आयोगाच्या चित्ररथाचा प्रथमच समावेश केला जाणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांसाठी मतदान जागृती तसंच 73 आणि 74व्या राज्य घटना दुरुस्तीला 25 वर्ष होत असल्याचं औचित्य साधून हा चित्ररथ संचलनात सहभागी होणार आहे. राज्य निवडणूक आयुक्त जस सहारिया यांच्या हस्ते काल मुंबईत या चित्ररथाच्या प्रतिकृतीचं अनावरण करण्यात आलं.
73 आणि 74व्या घटना दुरुस्तीमुळे स्थानिक स्वराज्य संस्थांना बळकटी मिळाली. राज्यात मुंबईसह 10 महानगरपालिका, 26 जिल्हा परिषदा आणि 296 पंचायत समित्यांच्या निवडणुका होणार आहेत. त्या पार्श्वभूमीवर हा चित्ररथ तयार करण्यात येत आहे. चित्ररथाच्या मागच्या बाजूला असलेल्या LED पडद्यावर मतदार जागृतीबाबत घोषवाक्य, पोस्टर्स, चित्र आणि ध्वनिचित्रफिती दाखवण्यात येणार आहेत. विमुद्रीकरणाचा निर्णय हा दूरगामी परिणाम करणारा असून काळा पैसा नष्ट करणारा असल्याचं प्रतिपादन भारतीय उद्योग महासंघाचे अध्यक्ष नौशाद फोर्ब्स यांनी औरंगाबाद इथं केलं. आर्थिक प्रगती सध्या तरी मंदावली असली तरी नव्या आर्थिक वर्षात ती पुन्हा झेप घेईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. काळा पैसा निर्माण होऊ नये यासाठी राजकीय पक्षांनी आपल्या देणग्याही रोखीनं स्वीकारू नयेत, त्या कॅशलेस पद्धतीनं असाव्यात. स्थावर मालमत्ता व्यवहारात वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळे मुद्रांक शुल्क असल्यानं कर चुकवण्यासाठी या क्षेत्रात काळा पैसा मोठ्या प्रमाणावर येतो. देशभरात एकसमान मुद्रांक शुल्क असेल तर या क्षेत्रात कर चुकवेगिरी होणार नाही आणि खऱ्या अर्थानं रोकडरहित समाजाकडे आपण वाटचाल करू असं ते म्हणाले. आगामी अर्थसंकल्पात कॉर्पोरेट कर 18% आणावा आणि प्राप्तिकर दर कमी केला तर करदात्यांची संख्या वाढेल, कररूपी उत्पन्न वाढेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. वादग्रस्त इस्लामी प्रचारक झाकीर नाईक याच्या इस्लामिक रिसर्च फाउंडेशन या संस्थेवर अवैध कारवायाविरोधक लवादानं बजावलेली नोटीस काल मुंबई पोलिसांनी नाईकच्या वकिलाकडे सुपूर्द केली. या इस्लामी संघटनेवर लवादानं कोणत्या कलमान्वये बंदी घातली ते या नोटिशीत नमूद करण्यात आलं आहे. या प्रकरणी लवादानं तपास केल्यानंतर असं आढळून आलं की झाकीर नाईक याची भाषणं आणि या संस्थेच्या कारवाया समाजामध्ये अस्थिरता, अशांतता आणि वैरभावना पसरवित आहेत. हे अर्थातच भारतीय राज्यघटना आणि लोकशाही यांच्या विरोधात असल्यानं या संस्थेवर बंदी घालण्यात आल्याचं या नोटिशीत म्हटलं आहे. आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबतची माहिती जाणून घेऊया.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईतर्फे 36 जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज पाठवण्याची मुदत वाढवण्यात आली असून 20 जानेवारी 2017 पर्यंत सायंकाळी 5 वाजेपर्यंत अर्ज प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र PB मार्ग वरळी मुंबई 30 या पत्त्यावर पाठवावेत. अर्ज आणि अधिक माहिती www.ddkmumbai.org या संकेतस्थळावर उपलब्ध.
मुंबईत मध्य रेल्वे मार्गावर पहाटे 6 वाजण्याच्या सुमारास कुर्ला अंबरनाथ लोकलचे 5 डबे रुळावरून घसरल्यानं प्रवाशांचा खोळंबा झाला. कल्याण विठ्ठलवाडी दरम्यान या गाडीचे डबे घसरले. या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र कल्याण अंबरनाथ दरम्यानची रेल्वे वाहतूक थांबवण्यात आली. ही वाहतूक पूर्ववत करण्याचं काम तातडीनं सुरू करण्यात आलं. मात्र तरीही मध्य रेल्वेच्या अप आणि डाऊन या दोन्ही मार्गावरच्या रेल्वे वाहतुकीवर परिणाम झाला. सध्या कल्याण CST तसंच अंबरनाथ कर्जत मार्ग सुरू आहेत. मात्र लांब पल्ल्याच्या गाड्या थांबवण्यात आल्या आहेत.
संपूर्ण काश्मीर अद्यापही थंडीच्या लाटेच्या तडाख्यात आहे. उत्तर काश्मीरमध्ये कुपवाडा इथं उणे 4.5 दशांश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. गुलमर्ग इथं उणे 1.4 तर पेहलगाम इथं उणे 4.2 आणि श्रीनगर इथं उणे 4.1 दशांश सेल्सिअस तापमान नोंदवण्यात आलं. संपूर्ण काश्मीर खोरं हिवाळ्यातल्या सर्वात कठीण समजल्या जाणाऱ्या चिलाई कलांच्या लाटेत असून येत्या 36 तासात काश्मीर खोऱ्याच्या दुर्गम भागात तुरळक ठिकाणी पाऊस आणि बर्फवृष्टी होण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. राजस्थानमध्ये रात्रीच्या तापमानात किंचित वाढ झाली आहे. सीकर इथं राज्यातलं सर्वात कमी म्हणजे 6 अंश सेल्सिअस तापमान होतं. दाट धुक्यामुळे उत्तरी भागातल्या काही रेल्वे गाड्यांच्या वेळापत्रकात बदल करण्यात आला आहे, तर काही गाड्या उशिरानं धावत आहेत. ठळक बातम्या पुन्हा एकदा. 50 कोटी रुपयांच्या जुन्या नोटा बदलण्याच्या प्रकरणी कर्नाटकमधल्या तुमकूर इथल्या जिल्हा सहकारी बँकेवर प्राप्तिकर विभागाचा छापा. गृह, वाहन, कृषी आणि इतर कर्जदारांना 1 कोटी रुपयांपर्यंतच्या कर्जफेडीसाठी 90 दिवस मुदत देण्याचे रिझर्व्ह बँकेचे कर्ज पुरवठादारांना निर्देश. कामाच्या ठिकाणी होणाऱ्या महिलांच्या लैंगिक शोषणाशी संबंधित प्रकरणांची चौकशी 30 दिवसांच्या आत करण्याचे केंद्र सरकारचे निर्देश. लष्कर ए तय्यबाची अल महम्मदिया स्टुडंट्स ही विद्यार्थी शाखा दहशतवादी असल्याची अमेरिकेची घोषणा. नोटाबंदीबाबत केंद्र सरकारचा कडक पवित्रा, रद्दबातल केलेल्या नोटा बाळगल्यास शिक्षेची तरतूद. सर्वसामान्य मुंबईकरांच्या जीवनात परिवर्तन आणण्यासाठी शासन कटिबद्ध असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं प्रतिपादन. आणि कुर्ला अंबरनाथ लोकलचे 5 डबे कल्याणजवळ घसरले, कल्याण कर्जत वाहतूक विस्कळीत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी 11:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.